नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. या नभानं या भुईला दान द्यावं आणि या मातीतून चैतन्य गावं, ह्या ओळी आहेत ज्येष्ठ कवी मराठीतील नादो महानोर यांच्या कवितेतील. आज त्यांचा जन्मदिन आहे. आजच मराठवाडा मुक्ती संग्राम सुद्धा आहे. या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. पण कवितेच्या ओळी मी सुरुवातीला का तुम्हाला गाऊन दाखवल्या, त्याचं कारण असं की आज विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, त्यासोबत कोकण आणि मराठवाडा या सगळ्या भागांमध्ये आज अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेतलेला आहे. जवळपास वीस लाख हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झाले, प्राथमिक अंदाज हे समोर येत आहेत. मग राज्यातील किती भागांमध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे? राज्याचे कृषी मंत्री Dattatray Bharane यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभा असल्याची पुन्हा एकदा ग्वाही दिली आहे. राज्यातील सरकार खरंच संवेदनशील आहे का, असाही त्यातून एक प्रश्न निर्माण होतोय, कारण की शेतकऱ्यांना अद्यापही तातडीनं मदत या अतिवृष्टीच्या नुकसानीची मिळालेली नाही आहे. अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमधून करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्यामध्ये जवळपास सतरा लाख हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीन, कापूस, कांदा, बाजरी, मका, विविध पिकं, त्यासोबत भाजीपाला, फळपिकं, तूर, मूग, उडीद या अशा प्रकारच्या खरीप हंगामातील महत्त्वाच्या पिकांची नासधूस ही या अतिवृष्टीमुळे झालेली आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे, अशी माहिती कृषी विभागानं दिलेली आहे. याच संदर्भात राज्याचे कृषी मंत्री Dattatray Bharane काय सांगतायत, तर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जी काही अतिवृष्टी झालेली आहे त्यासाठी जी काही नुकसानीचे पंचनामे आहेत ते करून पुढच्या काळात राज्य सरकार शेतकऱ्यांना मदत देणार आहे. तर एकीकडे ते असंही सांगतात की ऑगस्टमध्ये काही भागात, काही जिल्ह्यांमध्ये पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्या भागात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत ही देण्यात आली. आता त्यांचा हा दावा आहे, परंतु शेतकऱ्यांना मात्र अद्यापही या अतिवृष्टीचा निधी त्यांच्या बँक खात्यावरती मिळालेला नाहीये. त्यामुळं कृषी मंत्री Dattatray Bharane नेमकं कोणत्या मदतीबद्दल बोलतायत हा एक प्रश्न यातनं शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. राज्य सरकारची संवेदनशीलता आश्वासनं आणि ग्वाही देण्यापुरतीच मर्यादित आहे का, असाही एक प्रश्न यातून उपस्थित केला जातोय. आता राज्याचे कृषी मंत्री Dattatray Bharane नेमकं काय म्हणाले ते मी तुम्हाला सांगतो. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्राच्या पंचनाम्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री Dattatray Bharane यांनी दिलेली आहे.
राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. यामध्ये जवळपास राज्य सरकारचा कृषी विभाग सांगतोय की सतरा लाख हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालंय. पण दुसरीकडे काही असेही अंदाज आहेत की जवळपास या अतिवृष्टीमुळे दोन महिन्यांमध्ये वीस लाख हेक्टरवरील क्षेत्र किंवा शेती पिकं ही बाधित झालेली आहेत आणि त्यामुळे राज्य सरकारनं तातडीनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी सातत्यानं केली जाते आहे. परंतु राज्य सरकार अजूनही तातडीनं शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी पुढाकार घेताना दिसत नाहीये. आता ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यातील किती जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे, तर कृषी विभागाचं म्हणणं आहे की तीस जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. यामध्ये एकशे पंच्याण्णव तालुक्यांचा समावेश आहे जे अतिवृष्टीनं बाधित आहेत. आणि मंडळांचा विचार केला तर यामध्ये सहाशे चोपन्न मंडळांमध्ये अतिवृष्टी या कालावधीमध्ये झालेली आहे. पण राज्य सरकार हे सगळं सांगत असताना, राज्याचा कृषी विभाग हे सगळं माहिती देत असताना राज्य सरकार मात्र आर्थिक मदतीबद्दल फक्त आणि फक्त आश्वासनं देत आहे आणि ग्वाही देत आहे. मुख्यमंत्री यापूर्वी असं म्हणालेत की राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. त्यापूर्वी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनीही विविध जिल्ह्यांमध्ये पाहणी दौरे केले, आढावा घेतला, पण मदतीबद्दल फक्त आणि फक्त आश्वासनं दिलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतोय की राज्य सरकारची जी संवेदनशीलता आहे अतिवृष्टीग्रस्त किंवा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांबद्दल, ती फक्त आश्वासनं आणि ग्वाही देण्यापुरतीच मर्यादित राहिलेली आहे का, असाही प्रश्न राज्यातील शेतकरी उपस्थित करतायत. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, सर्वाधिक फटका ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये कोणत्या भागांना बसलेला आहे, त्याचाच आढावा आपण घेऊयात. तर यामध्ये कृषी विभागानं जी आकडेवारी दिलेली आहे त्यामध्ये कृषी विभागानं असं सांगितलंय की राज्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टरवरती शेती पिकांचं नुकसान झालंय. म्हणजेच बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे शेहेचाळीस एकर क्षेत्र हे अतिवृष्टीमुळे आत्ता बाधित झालेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं खरीप शेती पिकांचा समावेश आहे. सर्वाधिक नुकसान कोणत्या जिल्ह्यात झालंय तर नांदेड, वाशिम, यवतमाळ, धाराशिव, अकोला, सोलापूर आणि बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक शेती पिकांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसलेला आहे. तर उर्वरित जिल्ह्यातही शेती पिकांचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय. आता सर्वाधिक बाधित जिल्हे कोणते तर नांदेडमध्ये सात लाख अठ्ठावीस हजार एकोणपन्नास हेक्टरवरती शेती पिकांना या अतिवृष्टीचा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तडाखा बसलाय. त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये दोन लाख तीन हजार अठ्ठ्याण्णव हेक्टरवरती, यवतमाळ जिल्ह्यात तीन लाख अठरा हजार आठशे साठ हेक्टरवरती आणि त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील एक लाख सत्तावन्न हजार सहाशे दहा हेक्टरवरती शेती पिकांना या अतिवृष्टीचा फटका बसला आहे.
अकोला जिल्ह्यात एक लाख सत्याहत्तर हजार चारशे सहासष्ट हेक्टर क्षेत्रावरील जी काही पिकं होती त्यांचं नुकसान या अतिवृष्टीमुळे झालंय. सोलापूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार दोनशे सहासष्ट हेक्टरवरील क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार सातशे ब्याऐंशी हेक्टरवरील शेती पिकांचं या अतिवृष्टीनं नुकसान केलंय. त्यासोबतच यामध्ये बाधित पिकं कोणती आहेत तर यामध्ये सोयाबीन आहे, मका आहे, कापूस आहे, उडीद आहे, तूर आहे, मूग आहे. या पिकांचं सर्वाधिक नुकसान झालंय. काही ठिकाणी भाजीपाला, फळपिकं, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी, हळद या पिकांनाही मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे आणि त्यामुळे राज्यातील बळीराजा शेतकरी हा अडचणीत आलेला आहे आणि त्याला आता राज्य सरकारच्या मदतीची, आधाराची गरज आहे. पण राज्य सरकार मात्र इतकं कोडगं आहे की याची मदत आत्ता गरज असताना करणार नाही आणि पुढे नंतरच्या काळात त्याचे जी आर हे प्रसिद्ध केले जातील, तो वेळ तोपर्यंत वेळ ही निघून गेलेली असेल, मग ती मलमपट्टीच ठरते. त्यामुळे राज्य सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांना आधार द्यावा, राज्य सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. खरं तर त्यामध्ये सुद्धा राज्य सरकारनं एक गेम खेळला आहे. आधीचा जो काही अनुदानाचा दर होता त्यामध्ये कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण त्यावरती वेळोवेळी Agrowon मुद्दा मांडत आलेला आहे. आता राज्य सरकार यावेळी जी काही मदत देणार आहे तीही तुटपुंजीच असणार आहे. आता उर्वरित बाधित जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे तर तेही समजून घेऊया. यामध्ये नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर हे जिल्हे तर आहेत. त्यासोबतच हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे या जिल्ह्यातील खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीनं नुकसान झालेलं आहे. आता ही परिस्थिती अत्यंत भयानक आहे, परंतु राज्य सरकार शेतकऱ्यांना मदत कधी देणार हा खरा तर मूळ प्रश्न आहे. कारण की राज्य सरकारनं pik vima योजनेत बदल करून, सुधारित योजना लागू करून एक प्रकारे शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला आहे आणि आता या मदतीच्या साठी सुद्धा वेळ खाऊपणा केला जातोय आणि त्यातनं शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच बिकट झालेली आहे. आता तुमच्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे का? तुमच्या मंडळामध्ये किती पावसाची नोंद झाली आहे? तुम्हाला या अतिवृष्टीचा फटका बसलाय का? तुमची राज्य सरकारकडे काय मागणी आहे? ज्या काही तुमच्या प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.